आज इथे मी छानपैकी बच्चा पार्टीसाठी छानपैकी एक टिफिन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज टिफिनमध्ये काय आहे, तर आज टिफिनमध्ये आहे मस्त असा पनीर पुलाव. पण पनीर पुलाव जरी असला तरी भरपूर साऱ्या भाज्या घालून ह्याला एक पौष्टिक टच दिलेला आहे. तर जरूर करून बघा, लहान मुलांना नक्की आवडेल आणि डब्बा रिकामाच परत येईल. तर हा पनीर पुलाव कसा करायचा, झटपट पनीर पुलाव कसा करायचा, त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की मी सांगितलेलं आहे, दर बुधवारी बच्चा पार्टींसाठी एक टिफिन रेसिपी मी पोस्ट करणार आहे. तर आता या बुधवारी सुद्धा एक रेसिपी मी पोस्ट करणार आहे, जी की खूप हेल्दी देखील आहे आणि झटपट होणारी आहे. आणि ह्याची तयारी तुम्ही आदल्या दिवशी रात्री जरी करून ठेवली तरी सुद्धा ही रेसिपी दुसऱ्या दिवशी झटपट होते. म्हणजे मुलांना शाळेच्या डब्यासाठी ही अत्यंत उपयोगी रेसिपी आहे. तर आज आपण करणार आहोत पनीर पुलाव. पण पनीर पुलाव करणार आहोत, पण ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या देखील घालणार आहोत, म्हणजे ही ही रेसिपी एकदम हेल्दी देखील होईल. तर पनीर पुलाव पुलाव तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. पनीर पुलाव करण्यासाठी इथे मी शिजवून घेतलेला बासमती बासमती तांदूळ घेतलेला आहे, शिजवलेला भात आहे हा पूर्णपणे. त्याच्यानंतर तुम्ही इथे कोणताही सुवासिक तांदूळ वापरला तरी सुद्धा चालेल. त्याच्यानंतर लागणारे आपल्याला इथे साधारण पन्नास ग्राम मी पनीर घेतलेला आहे आणि पनीरचे असे छोटे छोटे क्यूब्स तयार करून घेतलेले आहेत, कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लागणार आहेत काही भाज्या, त्याच्यामध्ये आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कोबी, त्याच्यानंतर बारीक चिरलेली फुलकोबी किंवा कॉलीफ्लॉवर, त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, त्याच्यानंतर बारीक चिरलेलं गाजर, त्याच्यानंतर घेणार आहोत आपण मटार. तर एवढ्या भाज्या मी घेणार आहे. त्याच्यानंतर लागणारे आपल्याला थोडंसं चवीनुसार लाल तिखट, त्याच्यानंतर थोडेसे जिरे, त्याच्यानंतर लागणारे आपल्याला पावभाजी मसाला आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर हा एकदम इन्स्टंट पुलाव आहे. तर आता आपण सुरुवात करूयात. आता इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये साधारण दोन चमचे तेल ह्याच्यामध्ये मी गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता तेल आपण छान आधी गरम होऊन देऊयात. तेल छान गरम झालं की यामध्ये हे जे पनीरचे क्यूब्स करून घेतलेले आहेत हे पनीरचे क्यूब्स घालून घेऊयात आणि छानपैकी फ्राय करून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय हीटच ठेवायची आहे आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे पनीर आपण फ्राय करून घेऊयात. पटकन होतं पनीर फ्राय करून, जास्ती वेळ नाही लागत.
तर हे बघा, छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती पनीर मी छानपैकी फ्राय करून घेतलेला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये मी काढून घेतेय. आता सेम पॅनमध्ये याच तेलामध्ये आता पुढचे जिन्नस घालून घेतेय. तर यामध्ये घालतेय मी साधारण अर्धा चमचा अर्धा टीस्पून जिरे. त्यानंतर यामध्येच घालतेय, गॅस आता मी स्लो टू मीडियम हीटवर केलेला आहे. यामध्ये घालतीये बारीक चिरलेला कांदा. जिरं मस्त फुलून द्यायचं आणि मग बारीक चिरलेला कांदा घालतीये. हा दोन मिनिटं फ्राय करून घेऊयात किंवा परतून घेऊयात छानपैकी. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये आता घालूयात मटार. त्यानंतर हा जो चिरलेला कोबी आहे त्याच्यानंतर घालतीये फ्लॉवर, गाजराचे तुकडे. तर एक साधारण तीन ते चार मिनिटं छानपैकी भाज्या आपण मस्त परतून घेऊयात. पण भाज्यांचा क्रंचीपणा गेला नाही पाहिजे, त्याचा क्रंच तसाच राहिला पाहिजे. हे बघा, मस्त छान सुगंध येतोय आणि कलरफुल दिसतोय, बघू शकाल. या निमित्ताने मुलांच्या पोटात छानपैकी एवढ्या मोठ्या भाज्या जातात. आणि ह्याची तयारी ना या पुलावची तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा करून ठेवू शकता. आदल्या दिवशीच तुम्ही भात शिजवून ठेवू शकता, भाज्या सुद्धा फ्रीजमध्ये कट करून ठेवू शकता. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या मुलांच्या डब्यात द्यायला झटपट होतो हा पुलाव एकदम. आता भाज्या छानपैकी आपल्या परतून झाल्या की यामध्ये घालतीये बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो सगळ्यात शेवटी घालायचा. मिक्स करून घेऊया आणि थोडासा टोमॅटो मऊ होईपर्यंत एक साधारण दोन मिनिटं शिजवून घेऊयात. आता भाज्या छानपैकी आपल्या शिजलेल्या आहेत. तुम्ही मटार जो मी घातलेला आहे तो फ्रेश मटार आहे, तुम्ही फ्रोझन मटार वापरला तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये घालतीये मी एक साधारण पाव ते अर्धा चमचा लाल तिखट. तुमचे मुलं जेवढं तिखट खात असतील तेवढंच तिखट घालायचं. त्यानंतर घालतीये एक मोठा चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्यामुळे ह्याला चव खूप छान येते या पुलावला. मिक्स करून घेऊयात हे. आहा, मस्त सुगंध येतोय. आता यामध्ये घालतीये मी शिजवलेला भात. हे मिक्स करून घेऊया. बघू शकाल इथे तुम्ही कलर मस्त आलेला आहे, छान दिसतोय. तर हे मिक्स करून झालं की यामध्ये घालतीये मी चवीनुसार मीठ.
छान मिक्स करून घेऊयात. आणि हे छान मिक्स झालं, एक साधारण दोन मिनिटं आपण छानपैकी हे परतून घेऊयात. तर आता दोन ते तीन मिनिटं छानपैकी असा परतून परतून घेतलाय हा भात. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आता यावरती घालते मी हे जे तळून घेतलेलं आपलं पनीर आहे ना, हे पनीर ह्यामध्ये घालून घेते. मिक्स करूयात. आहा मस्त. आणि सगळ्यात शेवटी यावरती घालते आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता यावरती घालतीये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस इथे आता बंद करतीये. आणि हा भात आता संपूर्णपणे थोडासा कोमटसर होईपर्यंत आपण गार करून घेऊयात आणि छानपैकी मुलांच्या डब्यात सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा पुलाव मी थोडासा कोमटसर झालेला आहे आणि छानपैकी मुलांच्या डब्यात छान काढून घेतलेला आहे. त्याच्यासोबतच थोडेसे ड्रायफ्रुट्स दिलेले आहेत, बेदाणे दिलेले आहेत आणि काजू दिलेले आहेत. बघू शकाल तुम्ही इथे काय सुंदर दिसतोय पुलाव. आणि पनीर फ्राय केल्यामुळे ना त्याची चव खूप छान लागते. तर जरूर पनीर थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून मगच पुलावमध्ये घाला. तर अतिशय सुंदर झालेला आहे आणि मला गॅरंटी आहे की तुमच्या मुलांचा डबा हा रिकामाच खाली येईल. तर जरूर करून बघा हा छोट्या बच्चा पार्टीसाठी हा पुलाव जरूर त्यांना आवडेल आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.